आज मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तो व्हिडिओ ह्या पुडी संदर्भात आहे. मित्रांनो, ही पुडी बरेच जणाला माहीत असेल, ही पुडी कशाची आहे, काय आहे, यात काय आहे, हे सुद्धा सर्वांना माहितीच आहे. ह्याच पुडीबद्दल माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, हे जे पुडी आहे हे पुडीचा पूर्ण सारांश तुम्हाला दिला जाईल, पण त्याच्या आधी मित्रांनो की हे पुडी ह्या महाराष्ट्रामध्ये बंद आहे. हे पुडी सध्या महाराष्ट्रामध्ये बंद आहे, पण जे हे जे पुडी आहे ह्या पुडीवरती नाव वेगळं आहे. कसं, हा पुडीचा लालसर कलर आहे, ते विमल लिहिलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये एक त्यांनी आयडिया केलेली असते मित्रांनो. का तर हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने ह्याच्यावर बंदी केलेली आहे, पण हे बंदी करून सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पानटपरीवर ही पुडी मिळाली जाते. आता ह्या पुडीचा ह्याने नावात बदल कसा केलेला आहे तुम्हाला सांगतो. या पुडीवर नाव लिहिलेलं आहे केशर युक्त विमल विलायची. आता ह्या पुडीमध्ये विलायची म्हणजे वेलदोड आहेत ह्यात, आणि हा आणि त्याचं हिरवं सिम्बॉल ही दिलेला आहे, म्हणजे शुद्ध शाकाहारी असं त्याचा अर्थ होतो. पण हे जर टी व्हीवरती जाहिरात आली की ज्यांना हा विषारा समजतो त्यांना त्या पुडीची तलब होते आणि ते लोक तलब झाल्यानंतर त्यांच्या विषय ज्या ठिकाणी मिळते तिथून ही पुडी उपलब्ध होते. सांगायचा हेतू काय आहे मित्रांनो, ही जी पुडी आहे ह्या पुडीचे जे स्टार प्रचारक आहेत, स्टार प्रचारक की <clears throat> पूर्ण महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या आसपास राज्य आणि संबंधित देशामध्ये या पुडीचा थैमान केलेला आहे. आणि ह्या पुडीचं जे स्टार प्रचारक आहेत त्यातले एक अभिनेता शाहरुख खान. अभिनेता शाहरुख खान हे बॉलिवूडमध्ये जे श्रीमंत अभिनेता असतात हिरो की त्यांच्यापैकी एक आहेत. आणि त्यांची जर संपत्तीचा विचार केला तर एक पॉईंट चार मी बिलियन डॉलर, म्हणजे भारतात जर आपण विचार केला बारा हजार चारशे कोटी रुपयाची त्यांची संपत्ती आहे. मित्रांनो, बारा हजार चारशे कोटी ठेवायचे कुठे हा एक प्रश्न पडतो मित्रांनो, आणि त्याची विल्हेवाट लावायची कशी हा बी एक मोठा प्रश्न आहे. कारण पुणे महापालिका आपल्या भागातील लोकांना सर्वांस माहिती आहे, पुणे महापालिकेचं बजेट हे चार नऊ हजार पाचशे कोटीचं आहे आणि एकट्या शाहरुख खानचं जी संपत्ती आहे ते बारा हजार चारशे कोटी आहे. आणि ह्या भारतामध्ये जे बँका आहेत, पतसंस्था आहेत, ह्याच्यात जर त्यांनी ठेव केली तर साधारणपणे आपल्या भारताच्या नॅशनल बँक स्टेट बँकेच्या नुसार एक पाच ते सहा टक्के सहा टक्क्यानं व्याजदर पकडला, सहा सात टक्क्यानं, तर त्या पैशाला साधारणपणे आठशे ते साडेआठशे टक्के कोटी, आठशे ते साडेआठशे कोटी प्रति महिना त्यांना भेटू शकतात. किती प्रति महिना? प्रति महिना म्हणजे साधारणपणे बारा महिन्याचा विचार केला तर कुणीकडे होतंय ते पहा तुम्हीच. मग ह्या पुडीचा विमल पान मसाल्याचा जे त्यांनी प्रचार केला, ह्या कंपनीकडे त्यांना किती मिळत असतील पैसे? तर साधारणपणे ह्या कंपनीकडून त्यांना <clears throat> शंभर ते दोनशे कोटी वर्षाला भेटत असतील. आणि ते जाहिरात करायची. पण शाहरुख खानने जरी रोजचे एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, भारतातलं फाईव्ह स्टार हॉटेल प्रति माणसाला दहा लाख रुपयेपर्यंत खर्च येतो. आणि प्रवास जर करायचा असेल तर स्वतःच्या इच्छेनुसार तर ह्या भारतात फिरायचं असेल तर एक जेट विमान घेऊ शकतो. त्या जेट विमानाला वर्षाला किंमत आहे साधारणपणे दोनशे कोटी रुपये खर्च येतोय. आणि हॉटेलला रोजचा खर्च साधारणपणे जर आपण दहा कोटीनं पकडला तर एक पस्तीस ते चाळीस कोटी रुपये वर्षाला खर्च होतो. म्हणजे हा शाहरुख खानचा साधारणपणे चारशे कोटीचा वर्षाला खर्च आहे. पण त्यांना पैसे मिळतात नाही का बँकेत ठेवलं तरी एक साधारणपणे आठशे कोटी ते साडेआठशे कोटी मिळतात. पण हे दो ह्याच पुडीचा प्रचार अशा इतक्या महान अभिने अभिनेता म्हणून ज्यांना ओळखलं जातं, गरिबीतून त्यांनी हलाखीतून ते त्यांनी पिक्चर प्रदर्शन केलं आणि ह्या भारतामध्ये एकशे चाळीस कोटी लोकांनी त्यांना उचलून घेतलेलं आहे आणि अजून बी घेतोय. आणि हे घेत असताना त्या शाहरुख खाननं त्याची परतफेड पिक्चर काढून लोकाला कुठं आर्थिक मदत करायची, नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आहे, देशावरती येणाऱ्या संकटाला मदत केली पाहिजे. का तर इथल्याच प्रजेचा पैसा आहे, तुम्ही काय बे कुठून बाहेरच्या देशातून पैसा आणला नाही, इथल्याच जनतेला एक सोंग एक कला दाखवून तुम्ही हे पैसे मिळवलेत. पण ह्याच एकशे चौदा कोटी महाराष्ट्राचा विचार केला तर चौदा कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या, मग ह्या महाराष्ट्राने इतकं भरभरून तुम्हाला दिलं आणि ह्या महाराष्ट्रामध्ये विलायची पान मसाला ह्याची जाहिरात करता तुम्ही आणि ह्याच्यातून साधारणपणे शंभर ते दोनशे कोटी तुम्हाला भेटतात. पण ह्याच्यामुळं काय होतंय, ह्याच्यावरती आता हे एक विलायची ही सोंग आहे, पण खरी विमल पान मसाला जे पुड्या लोक खातात आणि स्वच्छ भारत असून सुद्धा कुठेही थुंकतात, कोणाच्या घरी गेलो खिडकीतनं थूक, कट्ट्यावरनं थूक, रस्त्यानं थूक, गाडी थांबवून थूक, को खिडकीतनं थूक, कुठेही थुंकतात. ह्याचा ह्या पुडीचा एवढा वाईट इफेक्ट आहे. आता हे पुढे किती खातो? साधारणपणे एक माणूस पाच ते सहा पुड्या खातोय ह्या आजची पोझिशन. आणि ह्याला ह्याच्यातून महाराष्ट्र सरकारला शून्य रुपये फायदा आहे. का तर ह्याच्यावर बंदी असल्यामुळं टॅक्स जी एस टी काहीच नाही, हे अंधाधुंद आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री जसे आलेत म्हणजे दोन हजार एकोणीसपासून, त्याच्याही आधीपासून चौदापासून पंधरापासून म्हणा, तशी ह्याच्यावर बंदी आहे, तरीही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात विकला जातो. म्हणजे स्वच्छ भारत अभियानाला सर्वात वाईट प्रवृत्ती तर ही पुडी देते. म्हणजे आता ह्यांनी दोनशे कोटी रुपये घेऊन पुडी करायची, पण ह्याचा इफेक्ट काय आहे की ह्याच्यावर एक सिम्बॉल आहे, कॅन्सर, गाळ्याचा कॅन्सर असतो तो फुटलेला दाखवतात, मग ब्रिस्टॉलवर बी असतो. आणि हाच व्हिडिओ असून सुद्धा एवढा करोडो काही हजारो कोटीची संपत्ती असलेला माणूस साधारणपणे शंभर ते दोनशे कोटीसाठी हा जाहिरात का करत असेल? तर मित्रांनो, ह्याच्या मागे एक लॉजिक आहे की लोकांना ह्याच्यात अडकवायचं, बेरोजगारी प्रमाण वाढवाय वाढवायचं. हे जर रोजचं पन्नास साठ चारशे रुपये कमवलं की पन्नास शंभर रुपये ह्या पुडीला रोजचा खर्च जातो, बेकारीचं प्रमाण वाढतंय. दुसरी गोष्ट, हॉस्पिटलला जर आपण गेलो तर मिरजला सिद्धिविनायक हॉस्पिटलला जर गेलो तर ते लोकांची अवस्था बघून त्या दवाखान्यात आपणाला पाव ठेवू वाटत नाही, इतकी वाईट अवस्था आहे. आणि हे माहिती आहे मग लोकांना बेकारी ह्या पुडीमुळं वाढलेली आहे, लोकांना आदत वाढलेली आहे, लोकांना ह्या पुड्या खाली रोग होतात, स्वच्छ भारत अंतर्गत कुठेही थुंकतात आणि ह्याच्यापासून महाराष्ट्राला काहीच फायदा नाही. का तर ह्याच्यावर जी एस टी नाही, म्हणजे टॅक्स नाही, म्हणजे हे चोरून विकलं जातं. म्हणजे हे चोराला, एवढा मोठा हिरो चोराला सपोर्ट करतोय, देशाची बेरोजगारी वाढवतोय, रोगराईला बळी पडतोय, कमी वेळेत लोक मृत्यूला कवटाळून धरायला लागले आहेत. लोकांना साधारण त्यांची ही दोन बोटं विमल खाणार, सातत्य विमल खातात, त्यांच्या तोंडामध्ये ही दोन बोटं जात नाहीत, त्यांना भाकरी व्यवस्थित चावून खाता येत नाही, तिखट खाता येत नाही, म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. आणि ते त्यांची थुकण्याची स्टाईल तर बघितली तर खूप आहे. तर मला ह्याच्यातून एवढं सांगायचं आहे, इतकी वाईट अवस्था असताना सुद्धा हे शाहरुख खान हे जे जाहिरात करतात, हे जी एक खंत आहे मित्रांनो. आणि ह्याच्याच विरोधात तुम्ही आज ह्या देशाची एकशे चाळीस कोटी लोकसंख्येनं जर आपल्याला उचललंय, आपणाला स्टार प्रचारक केलंय, तर ह्याच्या विरोधात आपण एक जाहिरात जर दिली, समजा तुम्ही हे पुढे खाऊ नका, ह्याच्यापासून हे रोग होतात, बेकारी वाढते आणि स्वच्छ भारतला एक चालना मिळते, म्हणून हे पुढे खाऊ नका, अशी जर एक तुम्ही शंभर दोनशे कोटी रुपये खर्च करून देशामध्ये अशी जाहिरात लावली असती तर तुम्हाला आज जे दोन बारा हजार चारशे कोटी संपत्ती पंधरा सोळा हजार कोटी जाऊ शकली असते. दोनशे कोटीचा तुम्ही विचार करून या पुडीचा प्रचार केला तर तुम्ही कैक हजारो कोटीचं स्वतः नुकसान केलं. आणि असा हिरो एखादी जाहिरात देत असेल तर देशातली एवढी लोक सुज्ञ नाहीत की त्याच्या पाठीमागं उभा राहून त्याचा जय जयकार करतात. हे स्वतः शाहरुख खाननं ठरवायचं आहे काय आपण अयोग्य मार्गाने जायचं का योग्य मार्गाने जायचं आहे? मित्रांनो, सर्वांनी ह्या पुढीचा धिक्कार केला पाहिजे आहे. आपल्या भागात हे पुढे आले नाही पाहिजे आहे. तुम्हीही खाऊ नका, व्यसनापासून लांब राहा. आपल्या परपंचाला यश नक्की येत असतं मित्रांनो. थोडा थोडा जर पैसा आपण साठवला तर नक्की येत असतं. आणि <clears throat> रोगाला बळी पडू नका. पाहुण्या रावळ्यात गेलं तर तो अहो हे पुड्या खाणाराचा दात जर नवीन पांढरा कलरच नसतो या का, तर ती वेगळाच कलर असतो. आणि ते चूळ भरायचे, परत ते थुकायचं आणि परत चहा पाणी करायचं, त्याची एवढी हालाकीत ही एवढी विटंबना ह्या गोष्टी तुम्हाला एक आदत लागल्यामुळं कळत नाही. पण नवीन माणसाला जे खात नाहीत त्यांना जर तुम्ही ह्या पोळीबद्दल तुम्ही खात असाल तर एक क्षणसुद्धा तुमचं गुण पटत नाहीत. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आहे, पैसा कमवणारे कमवतात व ज्याची वाट लागायची त्याची वाट लागते. स्वतः आपण ठरवलं पाहिजे आहे की काय खायचं काय नाही खायचं. आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, बरेच जण माझ्यावर संशय घेतील. माझ्या हातात जे पुडे आहे ते केशरयुक्त विम विमल विलायचे, ह्याच्यात वेलदोड आहेत आणि माझ्याकडं पान मसाल्याची जाहिरात नाही. तुम्ही कोणाची जरी भावना दुखवली असेल बेशक दुखवू द्या, कारण का माझ्या देशातील युवक ह्याला बळी पडतात आणि रोगाला बळी पडतात आणि मृत्यूला कवटळतात. त्याच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. आणि <clears throat> तुम्हाला कसं काय काय वाटतं हे कमेंटमध्ये करा. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ मित्रांनो.